नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. ब्लॅक फिल्म वाहनावर जिल्ह्यात विशेष मोहीम. महाकेंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम शंभरमध्ये वाहनांवर बसवण्यात येणाऱ्या सेफ्टी ग्लासबाबत तरतूद नमूद केली आहे. सदर नियमांच्या पोटनियम दोन नुसार प्रत्येक मोटर वाहनाचा विंडस्क्रीन व खिडकी याची काच कशी असली पाहिजे आणि अशा स्थितीत ठेवण्यात आली पाहिजे की त्यातून सत्तर टक्क्यांपेक्षा कमी नसेल इतका दृश्य स्वरूपातील उजेड आला पाहिजे. भारतीय मानक I S दोन हजार पाचशे त्रेपन्न भाग दोनशे जुळणाऱ्या असल्या पाहिजेत. सारांशाने वाहन उत्पादकाने वाहनांचे उत्पादन करतानाच केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम शंभरमध्ये विहित केल्याप्रमाणे पारदर्शकता V L T visual light transmission असणाऱ्या काचा पुढील व मागील विंडस्क्रीन व साईडच्या खिडक्यांना बसवणे आवश्यक आहे. एकदा वाहन उत्पादन झाल्यानंतर कोणत्याही व्यक्तीस विंडस्क्रीन अथवा खिडक्यांच्या काचांवर कोणतीही ब्लॅक फिल्म, रंग अथवा इतर गोष्टी मटेरियल चिकटवता येणार नाही. वाहनांना काळ्या काचा लावून सदर वाहने विविध गुन्ह्यांमध्ये तसेच गैरकृत्य करण्यासाठी वापरली जात आहे. सर्वोच्च न्यायालयामधील अभिषेक गोयंका विरुद्ध भारत सरकार या जनहित याचिका क्रमांक दोनशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार अकरा मध्ये न्यायालयाने असा आदेश काढला आहे की सक्षम वाहतूक पोलीस किंवा अधिकृत व्यक्ती ब्लॅक फिल्म असलेल्या वाहनावर चलन करून वाहनावरील ब्लॅक फिल्म काढून घेईल. तसेच ब्लॅक फिल्म असणाऱ्या वाहनावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी अहिल्यानगर जिल्हा पोलीस व प्रादेशिक परिवहन कार्यालय अहिल्यानगर यांची संयुक्त विशेष मोहीम दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस रोजीपासून जिल्ह्यात सुरू करण्यात आली आहे व ही मोहीम यापुढे सुरू राहणार आहे. सदर कारवाईकरिता जिल्हा पोलीस अहिल्यानगरसाठी नियंत्रक अधिकारी श्री पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे, शहर वाहतूक शाखा यांची नेमणूक करण्यात आली आहे. तसेच दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस पासून शहर वाहतूक शाखा व जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन यांनी आतापर्यंत एकशे छत्तीस ब्लॅक फिल्म असलेल्या वाहनावर कारवाई केल्या असून एक लाख अठ्ठावीस हजार रुपये दंड केला आहे. तसेच सदर वाहनावरील ब्लॅक फिल्म जागेवर काढून घेण्यात आल्या. तसेच सदरची कारवाई ही माश्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, तसेच वैभव कलुर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, सोमनाथ वाघचौरे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व डॉक्टर दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अहिल्यानगर यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे, पोलीस निरीक्षक शहर वाहतूक नियंत्रण शाखा अहिल्यानगर व जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी कारवाई केली आहे. तरी सर्व नागरिकांनी नियमांचे पालन करावे व आपले वाहनांवरील ब्लॅक फिल्म काढून घ्यावी, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे आवाहन माश्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी केले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.